उत्पादन शुल्क विभागाला चढली नशा, कारवाईची माहिती गुलदस्त्यातच. 25 वर्षाच्या आतील मुलांना मद्य विक्री करण्याचा नियम धाब्यावर, दिवसाला केवळ एकच कारवाई. 25 वर्षाच्या आतील मुलांना मद्य विक्री केल्याबद्दल पुणे शहरातील किती पब, रूफटॉप हॉटेल, बारवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने कारवाई केल्याची माहिती ही गुलदस्त्यातच आहे. पुणे शहरातील अनेक बारमध्ये 25 वर्षाच्या आतील मुलांना मद्य विक्री होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. मात्र याबाबतच्या कारवाईकडे कानाडोळा केला जात आहे. राज्य उत्पादन शुल्काच्या पुणे विभागाच्या कारभारावर अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. शहरात परवानाधारक मद्य विक्री बारची संख्या 2500 आहे, तर बेकायदेशीरपणे विक्री करणाऱ्या हॉटेल, पबची संख्या देखील मोठ्या प्रमाणात आहे. विभागाकडून परवाना देताना त्यात वय वर्षे 25च्या आतील मुलांना मद्य विक्री करता येणार नाही अशी स्पष्ट अट घातली आहे. परंतु वेळेच्या बंधनाप्रमाणेच या नियमाकडेही हॉटेल मालकांकडून दुर्लक्ष केले जाते. 25 वर्षाच्या आतील युवकांना मद्य विक्री सर्रास केली जात आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पुणे विभागाकडून या संदर्भातील माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता कोणतीही माहिती उपलब्ध होऊ शकली नाही. या विभागाचे अधीक्षक यांच्याशी संपर्क केला असता ते सुट्टीवर आणि मोबाईल बंद यामुळे देखील कोणती माहिती मिळू शकली नाही. या तरतुदींचा भंग केल्याप्रकरणी किती हॉटेलवर कारवाई झाली हे सांगता येणार नाही असे अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले. यावरून विभागाचा भोंगळ कारभार स्पष्ट होतो. कल्याणी नगरमधील घटनेनंतर जागे झालेल्या उत्पादन शुल्क विभागाने शहरातील सर्वच हॉटेल चालकांची तपासणी करण्याचा निर्णय घेतला. तशा सूचना उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी दिल्या. त्यासाठी 10 ते 12 पथकांची स्थापना करण्यात येणार असून त्यांच्या माध्यमातून नियमांचे उल्लंघन करणाऱ्या हॉटेल चालकांवर कारवाई करण्यात येणार आहे असे सूर्यवंशी म्हणाले. 25 वर्षाच्या आतील युवकांना मद्य विक्री करण्यास परवानगी नाही, तसे जर कोणी करत असेल तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार. शहरातील पब, बार, रेस्टॉरंट परवानगी दिलेल्या वेळेपेक्षा अधिक वेळ सुरू ठेवणे, अल्पवयीन मुलामुलींना मद्य पुरवणे, नोंदवही अपुरी ठेवणे, नोकरनामे सादर न करणे, परवाना नसलेल्यांना मद्य पुरवणे अशा त्रुटीवरून उत्पादन शुल्क विभागाने गेल्या वर्षभरात केवळ 297 कारवाया केल्याचे माहितीच्या अधिकारातून स्पष्ट झाले. याचा अर्थ उत्पादन शुल्क विभाग दिवसाला केवळ एकच कारवाई करत आहे. विभागाच्या या अतिवेगवान कारवायांमुळेच पब चालक रात्री उशिरापर्यंत आपले पब बिनधास्तपणे उघडे ठेवत आहेत. त्यातूनच कल्याणी नगर सारख्या घटनांना बळ मिळत आहे. उत्पादन शुल्क विभागाने केलेल्या कारवाईमध्ये जास्तीत जास्त 50,000 रुपयांचा दंड ठोठावला आहे. कारवाईमध्ये आढळलेल्या त्रुटी सारख्या असतील तरी हाच 50,000 रुपयांचा दंड, काहींना 40,000 तर काहींना 30,000 रुपयांचा दंड आकारण्यात आला आहे. काही पबवर कृपादृष्टी म्हणून त्यांच्यावर नेमकी काय कारवाई झाली हे उत्पादन शुल्क विभागाकडील नोंदवहीत नसल्याचेही माहितीच्या अधिकारातून मिळालेल्या माहितीत उघडकीस आले.
25 वर्षांखालील युवकांना मद्य विक्री करू नये हा नियम जुनाच आहे. आमच्या संघटनेचे बहुसंख्य सदस्य या नियमांचे पालन करतात. बारमध्ये त्या प्रकारचे फलक देखील लावले आहेत. नियमांचे उल्लंघन होत असेल तर कारवाई झाली पाहिजेच, परंतु आम्हीही नियमापेक्षा जास्त नीतिमत्तेने व्यवसाय करतो. काही भागांत पब संस्कृती उदयाला आली आहे, असे पुणे रेस्टॉरंट अँड हॉटेलियर्स असोसिएशनचे अध्यक्ष गणेश शेट्टी यांनी सांगितले.